प्रजासत्ताक दिनी पालिका कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांची पूर्तता करून न्याय द्यावा अशी मागणी कामगार नेते अशोक जानराव यांनी केली आहे.
पाचवा वेतन, सहावा वेतन आणि सातवा वेतन फरकाची रक्कम तसंच शासनानं वेळोवेळी जाहीर केलेल्या महागाई भत्त्याचा फरक देय असलेली थकबाकी देण्यासाठी एक कालबद्ध नियोजन करून प्रजासत्ताक दिनी दरवर्षी हप्ते ठरवून थकबाकी देण्याची घोषणा महापालिका आयुक्तांनी करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे सोलापूर महानगरपालिका कामगार संघटना कृती समितीच्या वतीनं केली आहे. 2001 ते 2023 पर्यंत पाचवा, सहावा आणि सातवा वेतन फरक, महागाई भत्त्यातील फरक याची एकूण रक्कम सुमारे 250 कोटी रुपये यापेक्षा अधिक आहे. ही थकीत फरकाची रक्कम महापालिकेनं कर्मचाऱ्यांना देण्यासाठी हप्ते ठरवून नियोजन करावं आणि तशी घोषणा यंदाच्या प्रजासत्ताक दिनी करण्यात यावी. महापालिकेतील कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेऊन महापालिका आयुक्तांनी दिलेले मिळकत कर वसुलीचे 100 कोटीचं उद्दिष्ट पूर्ण केलेलं आहे. असं असताना आता थकीत मिळकत कर भरल्याशिवाय कर्मचाऱ्यांना वेतन न देण्याचे आदेश काढलेत. 249 रोजंदारी कामगारांना सेवेत कायम करण्याच्या प्रस्तावाबाबत नगर विकास विभागाकडे पाठपुरावा करावा. कंत्राटी कामगारांना किमान वेतन, दरमहा वेळेवर पगार देणं आणि प्रॉव्हिडंट फंड आणि पगाराच्या पावत्या देण्यासाठी मक्तेदारांना सक्त आदेश द्यावेत. बालवाडी शिक्षिका सेविकेच्या मानधनात 1000 रुपये वाढ करावी, अशी मागणी देखील करण्यात आली आहे. यावेळी कामगार नेते अशोक जानराव, शशिकांत शिरसट यांच्यासह पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.